नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण ह्या भोकरदन जालना रोडवर आहे आणि ह्या ठिकाणचे जे लाईट आहेत हे बघा, हे दिवाळीचे जसे लाईट फुट म्हणजे फटाके फुटतात त्याच पद्धतीने हे लाईटची व्यवस्था सगळी हे झाकझुक झाकझुक चालू आहे. हे बघा, पण आणलाय. हे जालना रोडवरचे हे पथदिवे आहेत, हे रात्रीचे, हे रात्रीचे, हे जालना रोड आहे. हे जालना रोडवरचे हे हे लाईट लागला दिसतात. हे बघा, बघा किती सुंदर आहे, बघा किती सुंदर लाइटिंग आहे, बघा किती सुंदर लाइटिंग आहे. हे बघा, बघा किती सुंदर लाइटिंग आहे. हे बघा, हे बघा किती सुंदर लाइटिंग आहे. याच्या नंतर पुढे पूर्णपणे अंधार आहे. जालना रोडवरचा पूर्ण कुंभारी पाटीपर्यंत पूर्ण अंधार आहे आणि या ठिकाणी हे दिखाऊ माल फसव धंदा या फक्त दिवाळीच्या निमित्तावर ह्या शुभ मुहूर्तावर हे लाईट फक्त दिखावा म्हणून हे चालू करण्यात आलेलं आहेत. पाहूया आपण हे पुढच्या भागामध्ये लाईट.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.